कारण महिलांसाठी असं कुठे नाही आणि मला वाटतं ठाणे जिल्ह्यात पण हे महिला गार्डन असं कुठे नसावं असं मला वाटतं. उल्हासनगरमध्ये तर नाहीच आहे म्हणा.
स्त्री शक्तीचा विजय असो, स्त्री शक्तीचा विजय असो.
नमस्कार, मी आहे प्रफुल्ल केदारे आणि आपण पाहत आहात Media Bharat News. उल्हासनगर शहरामध्ये गेली अनेक वर्षांपासूनची एक आवश्यकता होती, ती म्हणजे महिलांसाठी व्यस्त जीवनातून काही क्षण निवांत मिळावेत, त्यांना चर्चा करायला एक स्वतंत्र असं दालन उपलब्ध असावं, या उद्देशाने महिलांसाठी आरक्षित अशा एका उद्यानाची आवश्यकता होती आणि ती आता पूर्ण झालेली आहे. उल्हासनगर महानगरपालिकेतील काँग्रेस पक्षाच्या गटनेता आणि माजी नगरसेविका अंजली साळवे यांनी हा उपक्रम आता अंमलात आणलेला आहे आणि उल्हासनगर कॅम्प नंबर चारमधील कालीमाता मंदिराजवळील ह्या उद्यानाचं आता हा छत्रपती शिवाजी महाराज महिला बाल उद्यान हे स्वतंत्र महिलांसाठी आरक्षित असलेलं उद्यान या ठिकाणी उपलब्ध झालेलं आहे. त्यानिमित्तानं आपण त्यांच्याशी संवाद साधत आहोत. नक्की महिलांसाठी उल्हासनगरमध्ये स्वतंत्र असं उद्यान असावं ही कल्पना कशी सुचली आणि कशी अंमलात आणली?
मी महानगरपालिकेत नगरसेविका म्हणून निवडून आल्यानंतर महिलांसाठी काम करण्याची इच्छा होतीच आणि सतत डोक्यात राहायचं की आपल्याला काहीतरी महिलांसाठी करायचं आहे. तर महिला उद्यानाची कल्पना म्हणजे महिलांना आपण इथे बघतो उल्हासनगरमध्ये कुठेही महिलांना विरंगुळा म्हणून असं फिरायला जायचं ठिकाण नाही आहे, मुलांना खेळण्याचं ठिकाण नाही आहे. इथे आम्ही मागच्या वर्षी इथे ओला कचऱ्याचा प्रकल्प सुरू केला आहे या गार्डनच्या मागेच. ओल्या कचऱ्यापासून तिथे खत बंद. तेव्हा मी इथे बऱ्याच वेळा चक्कर झाली, तेव्हा इथे ही जागा पडीत होती, टोटली पडीत होती आणि डम्पिंग ग्राउंड होतं याचा एक. तर तेव्हा माझ्या लक्षात आलं की या जागेचं आपण करू शकतो. म्हणजे तेव्हा मला स्ट्राईक झालं की बाजूला दुसरे गार्डन आहे, तर आपण हे फक्त महिलांसाठी बनवावं, कारण महिलांसाठी असं कुठे नाही आणि मला वाटतं ठाणे जिल्ह्यात पण हे महिला गार्डन असं कुठे नसावं असं मला वाटतं. उल्हासनगरमध्ये तर नाहीच आहे म्हणा.
हे आमच्या साळवे मॅडमनी आम्हाला बचत गटाच्या महिलांसाठी खूप चांगली जागा उपलब्ध करून दिली आहे आणि इथे मीटिंग्स वगैरे होतात, सकाळी महिला योगा करतात आणि फिरायला पण खूप छान झालं. हक्काचं एक आम्हाला गार्डन मिळालं आहे. मुलांना घेऊन आम्ही इथे संध्याकाळी येतो खेळायला. मुलांसाठी पण खूप छान एकदम गार्डन भेटलं आम्हाला.
महिला दिनानिमित्त महानगरपालिकेच्यातर्फे आणि खूप मोठ्या कष्टाच्या प्रयासानं माजी नगरसेविका अंजलीताई साळवे यांनी खूप हे करून दीप्ती मॅडम यांच्या सोबतीने महानगर महिलांना एक एवढं सुंदर गिफ्ट दिलं जागतिक महिला दिनानिमित्त. छत्रपती शिवाजी महाराज उद्यान हे फक्त महिलांसाठीच उपलब्ध आहे.
मागील वर्षापासून बेसिक फक्त याला साफसफाई करून वॉकिंग ट्रॅक केला तरी महिला एवढ्या खुश झाल्या की खूप छान प्रकारे इथे रिस्पॉन्स मिळायला लागला मला महिलांचा.
हम्म, हम्म, हम्म.
स्वतः येऊन खे फिरणं, हे करणं आणि मग त्यांच्या त्यांचा उत्साह बघून मलासुद्धा मग एक मोट मोटिवेशन मिळालं की हे खूप खरंच डेव्हलप करणं खूप गरजेचं आहे. मग मागील वर्षापासून मग आता सतत आपण या, या, या याच प्रकल्पाच्या मी मागे लागले आणि आता सन्मान्य आयुक्त माननीय अजित शेख साहेब यांनी भरपूर सपोर्ट केला हे करायला. त्यांनी उद्यान विभाग वेगळा केलेला आहे, त्याच्या दीप्ती पवार आता उद्यान अधीक्षक आहे, तर तिच्या सहकार्याने आणि साहेबांच्या सहकार्याने, पी डब्ल्यू डी डिपार्टमेंटच्या सहकार्याने याला ब निधी दिला गेला आणि चांगल्या प्रकारे, खूप चांगल्या प्रकारे आता डेव्हलप झालेला आपण बघत आहात.
छत्रपती शिवाजी महाराज महिला उद्यान जागतिक महिला दिनाच्या दिवशी महिलांसाठी खास भेट म्हणून निर्माण करण्यात आले आहे.
या उद्यानामध्ये महिलांसाठी नेमक्या कोणकोणत्या सोयी सुविधा असतील आणि याचा भविष्यकाळामध्ये वापर कसा होईल?
यामध्ये आता आपण बघत आहे की आज इथे महिला सभागृहाचं आपण उद्घाटन करणार आहोत. ते गार्डन बनतानाच ते माझ्या डोक्यात होतं, कारण इथे महिला बचत गटाचे जेव्हापासून मी मीटिंग घेतात महिला, तर मला नेहमी रिक्वेस्ट करतात, मॅडम आम्हाला जागा उपलब्ध करून द्या.
जागेची.
जागेची उपलब्ध बघ कुठेच नसते आणि त्यांच्या मीटिंग असतात तर त्या बिचाऱ्या इकडे बसतील तिकडे बसतील, कुठेतरी अशी त्यांना जागा उपलब्ध करून देव द्यावी लागायची मला सतत. पण नंतर मग माझ्या हे गार्डन बनतानाच मला लक्षात होतं, माझ्या डोक्यात होती संकल्पना की इथे आपल्याला महिलांसाठी पण हॉल नक्की बनवायचा आहे. म्हणून हे काम सुरू करायच्या आधीच मी तिथे तेवढी जागा रिझर्व करून ठेवली होती, बेसिक हे करून ठेवलं होतं की जेव्हा डेव्हलप होईल तेव्हा आपण डेव्हलप करू.
हम्म, हम्म, हम्म.
आणि मग त्यानुसार आता त्याला आकार घेऊन आता आपण बघत आहे इथे मोठं महिला सभागृह खूप सुंदर असं बनलेलं आहे. तिथे आता महिला योगा करू शकतात, त्यांच्या मीटिंग्स होतील, छोटे मोठे महिलांचे कार्यक्रम, हळदी कुंकवाचे म्हणा, आशा वर्कर्सच्या मीटिंग असतात, अशा अनेक गोष्टी तिथे करता येतील.
हम्म, हम्म, हम्म.
तिथे आता आम्ही सगळंच डेव्हलप केलं आहे, केबिन केली आहे, स्वच्छतागृह केलं आहे, पिण्याच्या पाण्याची व्यवस्थेसाठी फिल्टर बसवलेलं आहे. अजूनही इथे या गार्डनमध्ये आणखी एक विशेष म्हणजे मी इथे बोरवेल तर चालू करायच्या आधीच करून घेतली होती, पण नंतर मागच्या वर्षी रेनवॉटर हार्वेस्टिंगचा प्रकल्प आपण इथे केलेला आहे.
अच्छा.
त्यामुळे इथे आता पाण्याचं कमतरता कधी भासणार नाही, कारण गार्डन म्हटलं की आपल्याला पहिले पाण्याची उपलब्धता खूप असणं गरजेचं आहे.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म.
तर आता आपण बघत आहे की आज आम्ही इथे याचं उद्घाटन करतो. आज महिलांसाठी आपण एक छोट्या प्रमाणात मेडिकल कॅम्प आयोजित केलेला आहे आणि मोठ्या प्रमाणे इथे महिलांचा प्रतिसाद मिळतो आहे. आणि याचं तुम्ही आता हे बघितलं असेल, सगळं पेंटिंगसुद्धा इथे या गार्डनचं वुमेन्सच्या थीमवरच पूर्ण त्यांना मोटिवेशन मिळावं अशा प्रकारे सगळे स्लोगन आणि चित्र हे आपण इथे टाकलेले आहे.
मोठी चित्र आहे. अ, नुकताच आता उद्या जागतिक महिला दिन आहे, त्या नि त्यानिमित्तानं आपण दरवर्षी वेगवेगळे महिलांसाठी उपक्रम राबवता, कार्यक्रम राबवता, तो औत्सुक्याचा विषय असतो. अ, येणाऱ्या जागतिक महिला दिनानिमित्त काय कार्यक्रमांचं आयोजन आहे?
अ, येणाऱ्या जागतिक अ, महिला दिनानिमित्तच्या सगळ्यांना पहिले मी शुभेच्छा देते मनापासून. अ, नऊ आणि दहा तारखेला दरवर्षी आम्ही दोन दिवस हा कार्यक्रम घेतो महिला दिनाचा. त्याचं म मेन उद्दिष्ट असतं की महिला बचत गटांचे आम्ही स्टॉल लावतो तिथे त्यांना फ्री ऑफ कॉस्टमध्ये आणि दोन दिवस त्यांचा भरपूर सेल होतो, कारण त्यानिमित्तानेच आम्ही तसाच प्रोग्राम अरेंज करतो तिथे की त्यांना अ, अ, त्यांना एक अ, उद्योगासाठी अ, बळ मिळालं पाहिजे आणि त्यांचे तिथे जे स्टॉल चालतात त्यांना पुढे भविष्यात त्याचा खूप फायदा होतो.
उद्योगासाठी व्यासपीठ.
कारण ते स्टॉल लावतात तेव्हाच आम्ही त्यांना सांगतो की तुमचे कार्ड रेडी ठेवा, ज्या महिला येतात त्यांना तुम्ही ते कार्ड द्या, म्हणजे तुमचा बिझनेस. तर अशा प्रकारे त्यांचा बिझनेस खूप वाढून जातो त्या तेवढ्या वेळातसुद्धा आणि दोन दिवसात त्यांना भरपूर छान.
हम्म, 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 हम्म. सांस्कृतिक कार्यक्रम असतात.
हां, तर आणि साईडला आमचे सांस्कृतिक कार्यक्रम चालत असतात. सांस्कृतिकच नाही, पण तिथे महिलांसाठी आम्ही अशा प्रकारे अरेंज करतो की त्यांचं मनोरंजन तर आहेच, पण बौद्धिक पण हे व्हावं, म्हणजे त्यांना सगळ्या प्रकारे तिथे मार्गदर्शन मिळावं. त्याच्यामध्ये आरोग्य असेल, अं, अ, महिलांची सुरक्षितता, पोलीस ऑफिसर, वकिलांचा सल्ला, कायद्याचे आणि अ, मै शासनाच्या योजना, बचत गटांना मार्गदर्शन, अशा प्रकारे आम्ही वक्ते तिथे बोलावतो आणि त्यांना गाईड करतो.
अच्छा.
आणि दुसरं म्हणजे आणि महिलांमधूनच आता प्रत्येक महिलेमध्ये काही ना काही टॅलेंट असतं, पण गा- सर्वसामान्य महिलांना हे टॅलेंट व्यक्त व्हायला कुठेच अ, जागा नसते किंवा रोजच्या अ, रहाटगाडग्यात त्यांना वेळही नसतो.
हम्म, हम्म.
तर आम्ही इथे महिलांना मोटिवेट करतो की तुम्हाला काय करायचं आहे, म्हणजे तुमच्यामधील ज्या डान्स अ, करत असतील, गाणे म्हणत असतील किंवा फॅशन शो आम्ही अरेंज करतो, त्या पण त्यांना प्रोत्साहन देऊन त्यांनी पुढे येऊन करावं.
त्याला प्रोत्साहन देतो आपण.
कारण हा फक्त महिलांचा आमच्याकडे जो कार्यक्रम असतो महिला दिनाचा, त्याला फक्त महिलांनाच आम्ही उपस्थिती कंपल्सरी करतो आणि मोस्टली वीस वर्षावरील महिला, कारण मुली वगैरे काय कुठेही अ, हे करतात, तर म्हणून मग आम्ही त्यांना त्या त्या दृष्टीने हे करतो की तुम्ही इथे व्यक्त व्हा, तुम्ही चांगला एन्जॉय करा.
मस्त. हम्म, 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 हम्म. बिलकुल बिलकुल बिलकुल.
तर त्याप्रमाणे मग त्या महिला आत- अ, नावं देतात आणि त्यांचं मग सांस्कृतिक कार्यक्रम त्यांचेच असतात. तसंच अ, अ, प्रभागात काम करणाऱ्या ज्या महिला आहेत, म्हणजे विशेष काम करणाऱ्या महिला आहेत, तशा आम्ही दहा जणी निवडून त्यांचा सत्कार घेतो.
हम्म, हम्म.
तसंच शाळा ज्या आहेत आमच्या प्रभागात, त्यात दहावी बारावीच्या पहिल्या तीन नंबर म्हणजे टॉपर आलेल्या त्यांचा पण सुद्धा सत्कार आम्ही करतो तिथे.
विद्यार्थ्यांचं.
आणि दुसऱ्या दिवशी अ, पाक त्याच्यामध्ये अ, डान्स स्पर्धा व नृत्य अ, गाणे गायन स्पर्धा, वेशभूषा स्पर्धा आणि दुसऱ्या दिवशी पाककला स्पर्धा असते आणि गेम्स असतात महिलांचे, म्हणजे खेळायलासुद्धा प्रोत्साहित करतो. कबड्डी स्पर्धा असतात, संगीत खुर्ची, जे काही अ, खेळू शकतात. अशा प्रकारे त्यांना म्हणजे सगळ्या प्रकारे त्यांना तिथे करता यावं आणि त्यांनी दोन दिवस निखळ आनंद घ्यावा, असं आमचं टॅगलाईनच आम्ही ठेवले की दोन दिवस आ- अ, क्षण अ, आनंदाचे क्षण साजरे करूया महिला दिनाचे.
क्या बात है, क्या बात.
संध्याकाळी एक अ, खूप चांगला सतीश नायकोडी आहे, त्यांचा होम मिनिस्टरचा कार्यक्रम असतो संडेला, म्हणजे दरवर्षी असतो आणि तो खूप गाजलेला कार्यक्रम आहे.
हम्म, हम्म.
तेवढा मला वाटतं त्याला कुठेच एवढा प्रतिसाद मिळत नसेल एवढा प्रतिसाद त्याला असतो. तर महिला भरपूर त्याचा एन्जॉय करतात आणि बक्षीसही जिंकतात खूप सारे.
महिलांना आपल्या रोजच्या व्यस्त जीवनातून काही क्षण हे अ, निवांत मिळावे, आनंदाचे मिळावे, निखळ मनोरंजनाचे मिळावे आणि त्यासोबतच आपल्या मैत्रिणीशी मोकळेपणाने गप्पा मारता याव्यात, यासाठी हे उद्यान जे आहे भविष्यात खूप चांगली जागा अशी उपलब्ध होणार आहे. अ, हेच खरं महिला सक्षमीकरणासाठी उचललेलं पाऊल आणि अंजली साळवे त्यासाठी कौतुकास पात्र आहेत.